आदमापुरी छत्री बघा समाधी असताने,
ए हे
सव्वा पोत्याचा या भंडारा घालून.
बोल बोल.
बाळूमामाजी समाधी स्थान आदमापुरात आहे आणि बाळूमामाच्या समाधीला सव्वा पोत भंडारा घालून बाळूमामा हाय म्हणेल ते चांगलं होणार आहे.
होय. होय बाबा, आता सगळे हायच म्हणते रे, नाही कोण म्हणत नाही, नाहीतर नाही म्हणणाराला मार्ग दिसायला लागला वेगळाच.
म्हणून
काय म्हणायचं आहे?
काय म्हणले?
काय म्हणले?
गुरुच्या दर्शन सांगता करी
बोल.
वारणवा वर्षवी रामदुर्गी दुष्काळी, मेघांना मार्जन भंडारा वेळी.
होय होय, कुठल्या बी कामाला जात असताना बाळूमामाचा भंडारा घेऊन जायचं.
कळलंय कळलंय.
होय.
म्हणून गुरुच्या दर्शन सांगता करी वारणवा वर्षवी रामदुर्गी दुष्काळी, मेघांना मार्जन भंडारा वेळी, आणि नदी ध्रुव गोनी दिले वाटली, राम रोय मी तो श्री कृष्ण गवळी, आणि पृथ्वी जन्मा मी आधीपासून.
काय म्हणले?
बाळूमामान काय सांगितले?
काय सांगितले?
या पृथ्वी जन्मा मी आधीपासून आहे आणि पेटती झाड देवांतीचा छन,
होय. त्यावेळी मग काय होईल?
मामा सांगिते भगता शिकून,
होय होय.
करो तो संकटी भक्त रक्षण, आणि उचून या भेदभाव विसरा आणि मानव्याची एक पंगत करा.
आता हाय हाय.
बाळू मामा सांगे भंडारा आणि सत्य शिव सुंदर झेंडा उभारा.
मग काय म्हणले?
म्हणून म्हणून काय म्हणले? आदमापुरी छत्री बघा समाधी असताने, सव्वा पोत्याचा या भंडारा घालून, मामा रात्रंदिवस मेंढ्या भोवती फिरतोय, आला देव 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 बाळूमामा आला या, आला देव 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 बाळूमामा आला या, आला देव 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 बाळूमामा आला या, आला देव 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 बाळूमामा आला या.